अरे बापरे, ते विणकामाचा दोरा आहे तिचा.
काय चाललं इतक्या वेळ? <gasps> बापरे बबी, कुणी केला? खाली काय बघतोय? कुणी केलं? लोळ अजून त्यात, अजून तर गुंता. ह्यांच्या जवळ विणलेलं दिलं पाहिजे, उसवायचीच तयारी करते.
त्याला झोप आली बघ.
हा मग मी बोलते म्हणलं झोप येणार ना भाऊंना.
झोप. बापरे, कोणी केलंय हे? ए हिरो, हा कोणी केलंय? तू केलंय का? ए नाही नाही, चाल जरा. काय करायचं अजून? कुठं नाही करते करते.
ते बघ, तो बघ, खेळ बॉल म्हणून. ते बघ, पाय मारून बाजूला झालं. चलो.
कुठं नाही रे देवा. इकडे
बापरे, मी बाजूला आले की खेळायला चालू करतोय का?
अवघड खेळ व्हायचा करत. अरे बापरे बापरे, कुठं तू वाढवून ठेवते का नाही घरात? का आता बापड्या, तू ना एवढे खतरनाक काम करून ठेवतो ना, वाढून ठेवतो ना आता. काय नाही केलं कट,
कट केलं, कट केलं भगवान तुम्ही.
नाही केलं ते.
2 मिनिटाच्या तिथलं उचलायचं, बाद झाला खेळ.
त्याला सांग मग मी काय करू? त्यांनीच कुठाने करून ठेवले एवढं.
तुम्ही कट करून दिले आता.
मी नाही कट केलंय. कुठं कट केलंय ते?
भगवान मला येडी समजता का? हे एक टोक इथं आहे, दुसरं टोक तिथं आहे.
इथं आहे दुसरं लोक एकच नाही.
एकाच वेळेस दोन टोक नाही बाहेर निघत, तीन टोक आहेत.
कसं ते कुठे
हे बघ, ह्याचा अर्थ तोडलंय मधनं तुम्ही. तुझं काय आहे? इकडे आहे तू, इकडे आहे तू. काय केलंयस?
तुला ऐकूच येणार नाही आता. कुठं बघून कुठं नाही असं झालं असेल. 2 मिनिटाच्या आत गुंडळून ठेवा, बस झालं आता.
मी काय करू?
हसू नका. ते बघ, ते बघ, काय खेळ चाललाय.
असंही माहित झालंय, तसं माहित झालंय आता ते बघ. मला पण त्याने केलंय ते मला माहित नाही. सोड की हे.
चावतोय का काय?
अरे बापडे, एकदम काम वाढून ठेवतोय ते बघ.
हा बस धरून पकडून ठेवतोय.
सोडते.
ते बघा, एक कमी आहे.
अरे बापड्या गपकी. ए शंभू, काय नाटक करतो आणि काय करतो आणि काय. अरे तुला काहीतरी वाटू दे रे.
भगवान, बस टायमिंग झाला.
कुणी काढलं होतं? कुणी काढलं होतं? थांब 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 थांब. कुठून काढलं ते? कुठून काढलं होतं? थांब बाबड्या, थांब थांब. कुठून काढलं होतं ते? अवघड आहे पोराचं काम.
चला ना.
हा चल झालं. हो.
पोट साफ करू. चटकायचं.
बस झालं.
चला.
करा बंद. नमस्कार. करा ना. परत घेतला काय देऊ? हे लगेच मी झोप आली असेल तुला आता लगेच. धर धर, घे, धर, घे घे. चल, पंजा ठेवतोय लगेच, देत नसते. घ्यायला माझं हे घेऊन लगेच शाणा. वा रे वा. दाखवू नका त्याला तिथे ठेवलाय म्हणून.
बाबड्या, योगी इथं ठेवलंय बघ. बबी, तिथं काय ठेवलं?
चला.
आता हे उलटे कुटाने. ऐक बब्या, ऐक माझं ऐक, इकडे बघ. अरे ऐक ना. अवघड आहे रे बाबा, एवढं आवली आहे ना. हो. अरे बाबड्या, बाबड्या, अरे काय करणार गड्या बाबड्या ते आयो लोकर. आपण बोलणं बसवतोय आता मला आणि स्वतः बी बोलणं खाईन त्याच्या आईचे. अरे खोडील बाबड्या, अयो काय करणार गड्या. अयो अरे भांडणं, अरे बाबड्या शंभू, काय रे अवघड परिस्थिती आता. त्याचा गुंता झाला ना बाबड्या तुला मला बिना कामाच तुमच्यामुळे बोलणं खावं लागेल ना, तुम्हाला सांगतो मी. काय करावं या पोरांना, कुठून उद्योग सुचते आणि काय कळत नाही वयाला.
सगळं बेकार.
ए बाबड्या, कुठं नका ना करू, कशाला बोलणं बसत रे. असले कुठाने करते पोरं, बिना कामाचे बोलणं आम्ही खायचं. आता कुठून काढलं होतं? त्याची पण चूक नाही रे, तूच ठेवलं असेल वर कुठेतरी.
पाहिजे का? अरे कुठाने करतो, थांब ना. कुणी कुठून काढलंस? कशाला काढलंस हे? थांब. तर जाऊ दे, खेळ बाबड्या. होऊ दे, जे व्हायचंय ते होईल. धर, खेळ. बघू, असंही बोलणं काय ते तसं काय तिथे.